महाराष्ट्रात पुन्हा एकदा बदलाचे वारे, महाविकास आघाडीकडून सध्या सर्वात मोठे संकेत. मित्रांनो, गद्दार आमदारांना पुन्हा शिवसेनेत घेण्याच्या मोठ्या हालचाली, शरद पवारांनी साधले सर्वात मोठे टायमिंग, उद्धव ठाकरेंनाही दिलेत आदेश. बघूया सर्वात महत्त्वाची बातमी. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये आपण पाहिलं की शिवसेना फुटली त्यावेळेस बरेच आमदार गेले, परंतु आता मात्र विधानसभेच्या वेळी जागा वाटप सुरू झालं आणि शिंदेगटाच्या तिकिटासाठी मारामार सुरू झाली. अशातच काही आमदारांनी शरद पवारांशी संपर्क साधून पुन्हा आम्हाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत यायचं आहे अशी इच्छा बोलून दाखवली. आता त्यानुसार शिंदेगटातील जवळजवळ 15 ते 18 आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात असा महत्त्वाचा दावा शिवसेनेचे नेते सुनील प्रभू यांनी केला होता. त्याला आता कुठेतरी दुजोरा मिळतोय. यावेळी या आमदारांना घ्यायचं की नाही हा प्रश्न जरी शिवसेनेचा असला तरीसुद्धा शरद पवारांची मध्यस्थी याला कामी येऊ शकते. त्यामुळे कोणकोणत्या आमदारांना घेणं याची खलबतं सध्या चालू आहे. त्यामध्ये शिवसैनिकांचा विरोध पत्करून या आमदारांना घेणं उचित ठरेल का, हा देखील एक महत्त्वाचा चर्चेचा विषय आहे मित्रांनो. त्यामुळे गद्दार आमदारांना पुन्हा शिवसेना घरवापसी आणि पुन्हा त्यांच्यासोबत शिवसैनिकांना काम करणं हे कितपत योग्य ठरेल हा देखील विचार सध्या पुढे आला आहे मित्रांनो. त्यामुळे शिंदेगटातील जवळजवळ 15 ते 18 आमदार पुन्हा उद्धव ठाकरे शिवसेनेत येऊन पुन्हा होणाऱ्या सत्तांतरामध्ये सामील होऊ शकतात अशी बातमी आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय की जे आमदार गद्दार झाले त्यांना पुन्हा एकदा संधी द्यावी का? आपण आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. कार्यकर्त्यांनी काय करावं याही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.